इच्छेने किंवा मेडिकलचे ॲडमिशन हुकलं म्हणून इच्छा नसताना या क्षेत्रात पाऊल टाकल्यावर औषध निर्माण ते औषध वितरण असा सगळा औषध प्रवास करताना रुग्णांच्या सुखदुःखाचा सहभागीदार होऊन व्यवसायासोबतच समाजसेवेचं भाग्य देणारं हे आपलं क्षेत्र आणि या क्षेत्रातील शिलेदार आपण सगळे फार्मासिस्ट. त्यामुळेच वर्षभर कितीही हाल त्रास सोसावा लागला तरी 25 सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट डे म्हणून साजरा करताना आपल्या pharmacist धर्माचा आपल्याला
Code of Ethics of Pharmacy Council of India in relation to the community and shall act as an integral part of the healthcare team. I shall uphold the laws and standards governing my profession. I shall strive to perfect and enlarge my knowledge, contribute to the advancement of pharmacy and public health, of quality to alleviate sufferings of humanity. I shall hold in confidence the knowledge gained about the patients in connection at all times. Should I trespass and violate this oath, हिशोबाने मी इथे आलेलो आहे. तर दरवर्षी आपण फार्मसिस्ट डे साजरा करत असतो. यावर्षी देखील आपण चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दिसते, चांगल्या स्वरूपामध्ये तुम्ही याचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमाला जे तुम्ही आयोजन केलं, आयोजन करते जे आहे तुमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्यांचं मी अभिनंदन करतो. एक प्रशासनातला अधिकारी म्हणून आणि स्टोअर इन्चार्ज म्हणून किंवा डॉक्टर म्हणून अप्लाय केले जात असतात. रिसर्च चालू असतं, लिक्विड फॉर्ममध्ये नवीन काय आलेलं आहे, रेस्प्युल्समध्ये काय नवीन आहे, प्रत्येक प्रत्येक मॉलिक्यूलमध्ये रोज नवीन काही ना काहीतरी आपल्या इथे संशोधन होत असतं. परंतु आपल्या कामाच्या व्यग्रतेमुळे आपल्याला ह्या गोष्टी कळत, काम सांभाळत असताना रोजचं असताना थोडंसं अकॅडमिक म्हणजे आपण जे पूर्वी शिकलो फार्मसीमध्ये रोज त्याच्या टचमध्ये राहायचा प्रयत्न करा. ही गरज नाही त्याची, म्हणजे गरज नाही म्हणजे गरज असते, गरज असते, पण त्या बोरिंग कामाला मी तुम्हाला आता काही सांगणार नाही. फक्त एक सांगणार की एक प्रकर्षाने मला गोष्ट जाणवते की थोडंसं आपल्याकडून कुठेतरी कम्युनिकेशन गॅप राहतो. तर माझी सगळ्यांना विनंती राहील, तुम्ही ज्या ज्या डिस्पेन्सरीमध्ये, ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये काम करता, तुमचे जे कलिग आहेत, तुमचे सबऑर्डिनेट आहेत, तुमचे वरिष्ठ आहेत, यांच्याबरोबर थोडंसं कम्युनिकेशन ठेवत राहा. एक उदाहरण द्यायचं झालं, सिम्पल एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. ARVच्या बाबतीत असं अनेक वेळा घडतं.
तुमच्याकडे स्टॉक नसतो किंवा असतो कमी प्रमाणात.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते माहिती का? I am proud that I am pharmacist. Doctor, I am proud I am pharmacist. You also proud that you are pharmacist. आता ते शिकल्याशिवाय, रोज नवीन गोष्टी आत्मसात केल्याशिवाय तुम्हाला फार्मासिस्टला गत्यंतर नाही. अदरवाईज पूर्वी आपण म्हणतो तुमच्याकडे 10 10 औषध असली की मी 11वा घेऊन आलो तर तेच म्हणा, आणि कशाला आणतो तुम्ही 11वा औषध, ते परत नवीन रजिस्टर तयार करावं लागेल. तर ती गोष्ट आता झाली नाही पाहिजे. नवीन मुलं आली आणि नवीन हे आले आणि तुम्हाला बोलण्यासारखं माझ्याकडे म्हणजे.
अभयराव सर, तुम्ही हिमालयासारखे पाठीशी असल्यामुळं आम्ही सर्व सेवक सैनिकासारखे लढत असतो. असाच आपला पाठिंबा आणि मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभो ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. म्हणजे सहाव्या टप्पा आलाच होता, पण त्या दरम्यान आपल्या इथं जे निवृत्त झाल्यानंतर सत्कार आपण घेतोय सरांच्या हस्ते, तर मी सत्यपाल परदेशी सरांना विनंती करतोय की त्यांनी आदरणीय सरांच्या हस्ते सत्कार स्वीकारायचा आहे. 2021 साली ते रिटायर झालेले आहेत. तब्बल 35 वर्ष सेवा केलेली आहे त्यांनी, 5 दवाखान्यात काम केलेलं आहे आणि सध्या कुटुंबाला वेळ देत आहेत. 35 वर्षानंतर सामाजिक कामात पण ते सहभागी असतात. Pune महापालिकेच्या आरोग्य विभागात 2023 साली त्या निवृत्त झालेल्या आहेत आणि तब्बल 36 वर्ष त्यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागात सेवा केलेली आहे आणि 20 दवाखान्यामध्ये काम केलेलं आहे. परवीन कोळी मॅडम. ठीक आहे मॅडम, ते अजूनही कार्यरत आहेत. स्पर्धा सुरू असतानाच मॅडमनी सांगितलं होतं की पुढच्या वर्षी पण आम्हाला बोलवा, पण PMC pharmacist association निवृत्त झालेले सेवक असो किंवा आजी सेवक असो कुणालाही कधी विसरत नाही. सर्वजण आपल्याला आपण कुटुंबाचे सदस्य आहोत. मॅडम, आम्ही ग्वाही देतो की आम्ही तुम्हाला कधीही विसरणार नाही.
कायम तुम्हीच कॅप्टन राहता.
काहीशा भावनिक झालेल्या आहेत, त्यांचा आवाज सुद्धा त्यांचा आहे.
व्हायचे मग मोजके 4 किंवा 5 फार्मासिस्ट यायचे, एकत्रितपणा नव्हता. पण आज एकत्रितपणा हा पाहून मला फार आनंद वाटला. आणि असं दिवसेंदिवस आपला फार्मसी डे एक वेगवेगळे कार्यक्रम घ्यावे. त्याबरोबर क्रिकेट तर घेतलंच आहे, आणखी काही.
ताट घेतानाचे फोटो.